नमस्कार मित्रांनो, CREASORCHARM या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुनश्च स्वागत. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटीचे बटन दाबायला विसरू नका. आणि ज्या ज्या आमच्या दर्शकांनी आम्हाला सबस्क्राईब केले असेल पण घंटीचे बटन विसरले असेल त्यांनी सुद्धा घंटीचे बटन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांना जरूर शेअर करा. तर चला, आज आपण जात आहोत बहिरम यात्रेला. Bahiram baba Bhairavnath एक अनोखी गाथा.
बहिरमची यात्रा म्हणजे दोन राज्यांतील हिंदी व मराठी भाषिक लोकांमधील सांस्कृतिक संगम आहे. यात्रा मध्य प्रदेश व महाराष्ट्र यांच्या सीमेवर भरते. सलग दीड महिन्यापेक्षा जास्त काळ चालणारी यात्रा म्हणून बहिरमच्या यात्रेचा लौकिक सर्वदूर आहे. यात्रेला पौराणिक महात्म्य आहे. Bahiram म्हणजे Bhairavnath हे बऱ्याच कुटुंबांचे कुलदैवत आहे. तीर्थक्षेत्र Karanja Bahiram हे गाव वसलेले आहे चंदूर बाजार या तालुक्यात. Amravati जिल्ह्यातील कौंडिन्यपूरचा संदर्भसुद्धा बहिरमशी जोडला जातो. भगवान श्रीकृष्ण व कौंडिन्यपूर राजा रुक्मी यांच्या दरम्यान युद्ध झाले होते. तेव्हा बलराम यांच्या सैन्यात गवळ्यांचा समावेश होता. ते सैनिक म्हणजेच गवळी वराढात थांबले. ते गवळी बांधव Bahiram डोंगराच्या पायथ्याशी हेटी करून राहू लागले. त्या हेटीचे गवळ्यांच्या गावात रूपांतर झाले. त्या तीर्थस्थळावर बहिरमबुवाचे म्हणजेच भैरवाची भव्य दिव्य मूर्ती बघण्यास मिळते. असे सांगतात की फार पूर्वी भैरवनाथाच्या मूर्तीसमोर सुपारी ठेवली जाई. गवळ्यांचे वास्तव्य असल्याने दूध दुभते भरपूर. ते गवळी लोक त्यांच्या दैवताला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या घरचे लोणी आणि त्यासोबत शेंदूर सुपारीला लावत. ती परंपरा होऊन गेली होती. पंचक्रोशीतील ग्रामस्थसुद्धा त्यांच्या घरी असलेल्या पशूंच्या जननानंतर पहिल्या बारा दिवसांचे दुग्धजन्य पदार्थ देवाला अर्पण करत. लोणी व शेंदूर यांच्यामुळे सुपारी एवढा देव वाढीस लागून त्या मूर्तीने महाकाय स्वरूप धारण केले आहे. बहिरमबुवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांना तब्बल एकशे आठ पायऱ्या चढाव्या लागत. पण आता शेजारी रस्ता बनल्याने गाडीचा पर्याय उपलब्ध झाला आहे.
CREATOR CHARM.
हमको नहीं पसंद हो. नहीं, फोटो काढण्यास मनाई आहे म्हणते.
बरं, दही लावा. हे दही आहे ना?
लोणी.
लोणी आहे. अच्छा, लोणी लावायचं आणि शेंदूर त्याच्यात.
लोणी आणि शेंदूर.
लोणी आणि शेंदूर.
पूर्ण मूर्ती लोणी आणि शेंदुराची मूर्ती आहे.
अच्छा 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 हां. नाही, आता हे म्हणजे असं पहाडासारखं दिसते की पहाडाच हे आहे की काय?
नाही नाही नाही, मूर्ती खूप छोटी आहे.
हो.
ते सुपारीची मूर्तीच आहे.
हो.
लोणी आणि शेंदूरच आहे.
अच्छा, नाही मग हे असं शेंदूर शेंदूर लावून झाली आहे ते नाही? आता जवळपास हिला किती वर्ष झाले असेल हे मोठं?
काही काळापासून तसं आहे.
काही काळापासून झालं आहे. अच्छा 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 अच्छा.
काय म्हटलं? धागा धागा नाही आहे दादा.
चला चला चला.
बाई कुठे गेली ते?
कलाकंद पेढा खाऊन बघा. कलाकंद पेढा.
खराब होते माझे.
नव्वद टक्के आता सर गॅस.
बाबा, एक फुल हंडी केवढ्याची आहे?
कुठली? चिकनची?
चिकनची.
सातशे रुपये.
सातशे. त्यात किती जणांना जाते?
तिघं जण आहेत.
तिघं चौघं जणांना जाते.
तिघं चौघं.
सातशे.